नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मागच्या भागात आपण पितृदोष निवारण कसं करायचं किंवा पितरांच्या पूजेसाठी 5 पिढ्यांचं विभाजन कसं करायचं ते बघितलं. तर आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत की पितरांच्या तृप्ती आणि आशीर्वाद मिळवण्यासाठी पंचमहायज्ञ आणि पितृस्तोत्राचं महत्त्व काय आहे ते आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पंचमहायज्ञ म्हणजे पूर्वजांना संतोष, शांती आणि समाधान देण्यासाठी केले जाणारे 5 मुख्य यज्ञ. या यज्ञांचा उद्देश आपल्या जीवनात संतुलन राखून पूर्वजांच्या प्रती आदर व्यक्त करणे आहे. या 5 यज्ञांमध्ये मुख्यतः समर्पण, सेवा आणि मानवतेसाठी केलेलं कार्य अंतर्भूत आहे. देवयज्ञ, देवांची पूजा करून त्यांचे आशीर्वाद प्राप्त करणे, यामध्ये देवाचे स्तवन आणि प्रार्थना करणे हे पितरांना संतोष देते. पितृयज्ञ, आपल्या पितरांना तर्पण, अर्पण आणि पिंडदान यांद्वारे शांती अर्पण करणे. पितरांच्या आत्म्याला शांत करण्यासाठी पितृयज्ञ आवश्यक आहे. भूतयज्ञ, प्राणी आणि पर्यावरणासाठी सेवा, यामध्ये पक्षी, प्राणी आणि पर्यावरण यांना आदराने आणि सन्मानाने वागवणे समाविष्ट आहे. यामुळे आपल्या जीवनातील दोष आणि संकटं कमी होतात. अतिथी यज्ञ, पाहुण्यांचा आदर आणि सेवा, ज्यामध्ये आपल्या घरात आलेल्या पाहुण्यांचा आदरपूर्वक पाहुणचार करणे महत्त्वाचे मानले जाते. ब्रह्मयज्ञ, ज्ञानदान म्हणजे शास्त्रवाचन आणि वेदांचा अभ्यास. या यज्ञाने आपल्या ज्ञानाची वाढ होऊन पितरांचा आशीर्वाद मिळतात. पंचमहायज्ञाच्या माध्यमातून पितरांना तृप्ती मिळते आणि त्यांचे आशीर्वाद आपल्या जीवनात सुख समृद्धी देतात. पितृस्तोत्राचे महत्त्व काय आहे ते पण आपण आज व्हिडिओत बघणार आहोत. पितृस्तोत्र हे एक प्रकारचे प्रार्थनात्मक स्तोत्र आहे जे आपल्या पितरांना शांत, संतुष्ट आणि तृप्त करण्यासाठी गायलं जातं. या स्तोत्राच्या माध्यमातून आपण पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी प्रार्थना करतो. पितरांचे स्मरण, पितृस्तोत्र गाण्याने आपल्या पूर्वजांचे स्मरण राहते आणि धर्मसंतुलन. हे स्तोत्र गाण्याने आपल्या मनामध्ये सकारात्मकता येते आणि आत्मा शुद्ध होतो. पितरांना त्यांचे तृप्तिकर परिणाम मिळतात. जीवनातील अडचणींवर मात. पितरांच्या आशीर्वादाने विवाह, संतती, आर्थिक समस्या, आरोग्याच्या समस्या या सर्व गोष्टींमध्ये सुधारणा होऊ शकते. पंचमहायज्ञ आणि पितृस्तोत्राचे एकत्रित प्रभाव या दोन्हींचा समन्वय म्हणजे आपली पितरांप्रती श्रद्धा आणि कृतज्ञता व्यक्त करण्याची प्रभावी पद्धत आहे. पंचमहायज्ञातून पितरांना संतोष मिळतो, तर पितृस्तोत्रातून त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. या प्रक्रियेत नियमितता आणि श्रद्धा ठेवून केलेले उपाय पितरांच्या तृप्तीसाठी आणि त्यांच्या आशीर्वादासाठी अत्यंत उपयुक्त ठरतात. नियमित पालनाचे फायदे. जर पंचमहायज्ञ आणि पितृस्तोत्र श्रद्धेने, नियमाने आणि सातत्याने केले तर पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. तसेच जीवनात प्रगती, समृद्धी आणि आनंदाचा अनुभव येतो, कारण पितरांचा आशीर्वाद आपल्याला सुख, समाधान आणि यश देतो. पितरांच्या पूजेसाठी 5 पिढ्यांचं कसं विभाजन करायचं आणि पिंडदानाची पद्धत कोणत्या क्रमानुसार करायची? पितरांच्या पूजेसाठी 5 पिढ्यांचे विभाजन व पिंडदानाची पद्धत वैदिक परंपरेत ठरवलेली आहे. हे विभाजन योग्य क्रमाने केल्याने पितरांना संतोष आणि तृप्ती मिळते. तर कशा प्रकारे आहे ते 5 पिढ्यांचं विभाजन ते आपण बघणार आहोत. पहिलं आहे वडील, पहिली पिढी. दुसरी आजोबा, तिसरी पिढी पंजोबा, चौथी पिढीतील पूर्वज म्हणजेच प्रतिमहाचे वडील चौथी पिढी, पाचव्या पिढीतील पूर्वज म्हणजे चौथ्या पिढीतील पूर्वजांचे वडील पाचवी पिढी. या 5 पिढ्यांच्या आत्म्याला शांती मिळवून देण्यासाठी पिंडदान, तर्पण आणि श्राद्ध करण्याची परंपरा आहे. पिंडदानाची पद्धत आणि क्रम आपण बघणार आहोत. पहिलं आहे विधीची तयारी. पिंडदानाच्या वेळी एक स्वच्छ आणि पवित्र स्थान निवडावं आणि विधीसाठी अनावश्यक सामग्री म्हणजेच तांदूळ, काळी तीळ, पाणी, कणकेचे गोळे इत्यादी गोळा करावे. गुरुजींचे मार्गदर्शन घेतल्यावर विधी अधिक योग्य रीतीने पार पाडला जातो. क्रमाने पिंड अर्पण करणे. पिंड अर्पण करताना 5 पिढ्यांच्या क्रमाने म्हणजेच पहिल्यांदा वडिलांना, नंतर आजोबांना, त्यानंतर पंजोबांना, चौथ्या आणि पाचव्या पिढीच्या पूर्वजांना पिंड अर्पण करतात. पिंडांचे स्वरूप. पिंडदान करताना प्रत्येक पिंड कणकेच्या गोळ्याने बनवला जातो. हे गोळे विविध प्रकारे म्हणजेच प्रथम वडिलांच्या नावाने, त्यानंतर अनुक्रमे पुढच्या पिढ्यांच्या नावाने समर्पित केले जातात. तर्पण. पिंडदानासोबत तर्पण करणे आवश्यक आहे. तर्पणामध्ये जल आणि तीळ एकत्र करून पितरांच्या आत्म्याला अर्पण केले जाते. प्रत्येक पिंडानंतर तर्पण केल्याने पितरांना शांती प्राप्त होते. प्रार्थना. पिंडदान करताना प्रार्थना करावी आणि पूर्वजांना तृप्त होण्याची विनंती करावी. हे विधी शांत आणि सात्विक भावनेने पार पाडल्यास अधिक परिणामकारक ठरतात. विधीची समाप्ती. विधी पूर्ण झाल्यावर पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पुन्हा प्रयत्न किंवा पुन्हा प्रार्थना केली जाते आणि त्यांचे आशीर्वाद मागितले जातात.
तर मित्रांनो, या व्हिडिओवरून आपल्याला एवढंच समजतं किंवा आपल्याला एवढा तरी निष्कर्ष निघू शकतो की पितृदोष निवारण कसं करावं ते. कारण पूर्वजांची तृप्ती आणि त्यांचा आशीर्वादाचा प्रभाव आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती निर्माण करतो. पितृपूजा, पिंडदान, पंचमहायज्ञ आणि पितृस्तोत्र यासारख्या विधीमुळे पितरांना संतोष मिळतो. तसेच पितृदोष, मातृदोष यांसारख्या अडचणी दूर होतात. आपल्या पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या या परंपरांचे पालन केल्यास पितरांचा आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे जीवनातील अनेक संकटं दूर होऊ शकतात आणि दूर होऊन यशाचा मार्गसुद्धा सुकर होतो. या पद्धतीने पिंडदान आणि पितरांची पूजा जर केली तर पितरांना तृप्ती मिळून ते आपल्या कुटुंबाला आशीर्वाद नक्कीच देतात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. जर तुमचेसुद्धा जर पितृदोषाबाबत जर काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.